चार या मैदानाचा सुटतोय. प्रवीण शेठ घ्या. सुटला चार सुटला. तुळजाभवानी केसरी सुसरेकरांच्या मैदानातील आणि चार मध्ये चार गाड्या पळतात. कोण होतोय सेमीला पात्र? लढत चालू आहे. जिगरबाज बैल, त्यावरती बसणारा मर्दानी जॉकींचा खेळ अतिशय सुंदर आणि शाकीर तात्याचं निर्वाद वर्चस्व. गड क्रमांक चार चा निकाल, चार चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी रेणुका माता वसंत कुमार पार्थ गौरव मेट टाकळी यांचा आदत किंग रुद्रा सेठ आणि त्याचा सिजा सौरभ सेठ कामठे, आदेश्री शिवम पवार, शाकीर पठाण, हिंद केसरी बाजीशाल रूप तळेगाव यांचा विराट. या गाडीचा एक नंबर आला. विजयबल गाडी मालकाचं, त्यावरती बसणार आहे शाकीर तात्याचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर.